गाजवलं होतं. असा शंकर आत्ता पाहिला समीर शेठ वाडकर आणि अजित जगदाळे मोरगावकरांचा सुंदर गाडी आणली चितोडावरनं. बऱ्याच दिवसाच्या कालावधीनंतर या ठिकाणी आजारपणातून उठला आणि पुन्हा एकदा सज्ज झाला असा चितोडावरला या ठिकाणी 500चा इनाम आणि समालोचन करताना 500. आपला मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असा बैल मैदानात दाखल झाला, ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला आणि अजून गाजवतोय असा हिंद केसरी वाडग्या ग्रुप पंधरे मनोज आबा जगताप पंधरे वैजापूरकरांचा वाडग्या मैदानात आला. चला बैलगाडी मालक गाड्याना.
समाधान काकडकडून समालोचकाला 200.
समाधान भाऊ काकड यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 200चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. चिटोडावर आपलं 1000 घेऊन जावा.
नाशिकवरून आलेला आहे बुलेट. एक.
एवढं वय असतं.
सोन्याबरोबर.